कधी?
आता बॅग भरून.
कधी कधी?
बॅग भरून.
कुठं आहे बॅग? कुठं आहे बॅग?
हाय की आमची.
आणि कुठे आहे तुझी आई? कुठे आहे?
गावात.
गावाला तर आम्ही जाणार आहे की.
आम्ही बी जाणार आहे.
कधी?
आता.
मागच्या वर्षी.
आता जाणार आहे होय? तुझी नाही आहे.
आमच्याच आहे.
आतीची आहे. तुझी आई नाही, आतीची आहे.
आतीची आहे बाई. हा?
थांब गं.
काय गं करते? हं? हं?
आतीची आहे. आम्ही म्हणलं ना आतीची आहे.
म्हणलं ना माझे.
आतीची आहे.
तुम्हाला सांगितलेलं नाही.
तुला म्हणलं ना मी आतीची आई आहे ती तुझी.
तुम्हाला सांगितलेलं ना माझ्या आई. तुम्ही कशाला मग माझ्या संग भांडण करताय?
मी कुठं भांडतोय? मी कुठं भांडतोय? तू भांडती या.
तुम्ही.
तू भांडती माझ्या संग.
नाही, तुम्हीच माझ्या संग भांडताय.
मी नाही तुझ्या संग भांडत.
तुम्हीच भांडताय, तुम्हीच करताय, मला मारताय शाका शाका.
हा, मग
तुम्हाला मी मारलं.
मारलं होय? आतीची आई आहे, आतीच्या आईकडे आम्ही जाणार आहे.
ना, आम्ही जाणार आहे. गं बसा. बोलायचं नाही आमच्या आई संग. तुमच्या इकडे जायचं, तुमच्या इकडं.
आमची आई कुठं आहे?
तिकडं गावाला तुमच्या आई, आमची बी गावाला आहे. तुम्ही येऊ नका.
कुठं?
आमच्या गावाला.
आमच्या गावाला होय? तुम्हीच येत आहे आमच्या गावाला.
तुमच्याकडे.
आमचं गाव आहे सोकासन.
नाही, आमचं गाव आहे.
आमचं गाव आहे, तुमचं गाव तिकडं उमरं का कुठं आहे?
आमचं.
आमचं गाव आहे सोकासन.
नाही, आमचं आहे.
अरे आमचं आहे, आम्ही जातो गावाला. तुम्ही जाता का गावाला?
आम्ही जातो गावाला.
कधी गेलती तू?
आता गं बसा.
कधी गेलती तू गावाला?
खोटं बोलू नका.
मी कुठं कुठं बोलतोय तेव्हा? हा, आतीच्या आईकडे जाणार आहे आम्ही.
ना, आम्ही जाणार.